कुठं जायचं गोपाल आपल्याला आता? हा <laughs> कुठं जायचं कुठं?
काय सांगा.
टेंभुर्णीचे फळं खायला जायचं आम्हाला आता सध्या. आता पाहू आपण फळं पिकले का नाही पिकले तर. लोकांच्या वावरातून धुऱ्यानं पाऱ्यानं कुणीकडल्या कुणीकडे फिरत फिरत काट्यानं कुट्ट्यानं हिरील पाणी कर्या बापा बा.
ही बोर लय गोड आहे म्हणतात रे. पाव खाऊन तर काय आता. अर्धे किडकेच असतात म्हणे बोरीचे बोरं.
बोर मीना मारत
पाहू आता हे खाऊन गोड लागलं पाहिजे वा.
मारत मग इकडे वावर म्हणजे काबू काबू असतो. काय हे सगळं पण आमच्या
जास्त पिकली नाही अजूनही, पिकल आता. हरभरा तुरी उलंगल्यावर मग जास्त फळं पिकतात तिचे.
आणले ना
फळं गोड लागतं तर नड्डा धरते, पण फळं जास्त खाल्ले की.
झाले ना आता. पोरा खाय ना आधी मग पाय
मला सापडले बा चार ते पाच सहा.
माझ्यापाशी काय आठवत आहे ते
हो,
आता
टेंभुर्णी झाडाचं फळ. या झाडाच्या बिड्या बनतात, या झाडाच्या पानाच्या टेंभुर्णीच्या.
काय करायचं बरोबर
हे हे हेच आहे ते झाड, यापासून ते बिड्या बनतात. आता याचं नाव सापडले दहा बारा झ. हो, या सापडले तीन
आणि इकडे
सापडले चार.
चार.
मन लावून पाहा लागते जरा.
लावून पाहा लागते, त्यानंतर सापडतात.
नाही रे तिकडे सटक
चला बस झाले फळं. चाल ना चाल ना.
ते लिंबाच्या पलीकडे तेच होते.
हम्म, कुठे?
ते काँग्रेसच्या पैसे.
हो रे.
आणि तिकडे अरे पाटाचं कसं लागते.
चाल ना, वावरातला हरभरा खाऊ घाल ना.